माळी यांच्या प्लॉटवर आलेला आहे. त्यासनी आपण वेल्पे कंपनीचं किसान शक्ती आणि वेल सॉईल हे दोन प्रोडक्ट वापरण्यासाठी दिलं होतं. यांच्याच तोंडून जाणून घेऊया यासनी कशा पद्धतीने रिझल्ट आला. नमस्कार दादा, तुमची छोटीशी ओळख आणि तुम्ही जे प्रोडक्ट वापरले त्याचा तुम्हाला रिझल्ट कसा आला हे थोडक्यात आम्हाला सांगा तुम्ही.
नमस्ते, माझं नाव अतुल माळी.
हां
अ, एक महिना एक महिन्याच्या पाठीमागं ऊसाची लावण पूर्ण नर्सरीची रोपं लावली होती, पण सेट होत नव्हते.
हां
बराचसाच त्याला खर्च केला, पण सेट होत नव्हती. आणि एल पी किसान शक्तीचं सॉईल आणि आणि किसान शक्ती हे दोन्ही प्रॉडक्ट वापरले आणि पंधरा दिवसामध्ये मला रिझल्ट आला आहे.
हां आणि किसान शक्ती तुम्हाला दिलं तुम्ही वापरायला.
ऊसाची लावण उचललेली आहे आणि पानाची जाडी, ग्रोथ आणि फुटवा अतिशय चांगला आलेला आहे. त्यामुळे वे वेलपे किसान शक्तीचे प्रॉडक्ट एक नंबर आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावा अशी माझी इच्छा आहे.
तुम्ही शेतकरी मित्रांनो बघू शकताय, तुम्ही फुटवा पण बघू शकता इथे येऊन, आणि त्याचबरोबर पानाची रुंदी लांबी ही पण बघू शकता या. तर तुम्हाला काय वाटते अतुलदा, सर्व शेतकऱ्यांनी किसान शक्ती सायझर आणि सॉईल वापरलं पाहिजे का नाही?
अ, अवश्य सर्व शेतकऱ्यांना वापरलं पाहिजे. चांगला आहे प्रॉडक्ट. पंधरा दिवसात ऊसाचा रिझल्ट चांगला आलेला आहे.
बरोबर.
ऊसाला फुटवा आहे, अ, पानाची जाडी आहे आणि ऊस ऊस उचललेला आहे फास्ट.
पण तुम्हाला काय वाटते आणि
वेलपे किसान शक्ती अ, चा स्प्रे आणि आळवणी अजूनही याला अजूनही याला मी हेच प्रॉडक्ट वापरणार आहे.
तर तुम्हाला
ऊसाची जाडी आणि ऊस जोपर्यंत पूर्ण सेट होत नाही तोपर्यंत वेलपे किसान शक्तीचंच प्रॉडक्ट वापरणार आहे मी. आणि सगळ्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, हे प्रॉडक्ट वापरावं, वापरून बघावं. ऊसपट्ट्यातल्या शेतकऱ्यांना तरी अतिशय फायद्याचं आहे.
तर बघू शकता शेतकरी तुम्ही, अतुल माळी यासनी जबरदस्त रिझल्ट पडलेला आहे. तुम्ही पण वापरू शकताय. जय हिंद, जय वेल्फे.
Welfare Enterprises India Private Limited channel को सब्सक्राइब करिए. वेल्फे के नए वीडियो के जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें और वेल्फे चैनल के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें.